तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता कशा पद्धतीने भरून काढता येईल याविषयी चर्चा करणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असेल तर खूप थकवा येतो, सतत डोकं दुखतं, अशक्तपणा जाणवायला लागतो, कोणत्या कोणत्याही कामात आपले लक्ष लागत नाही, हातापायाला मुंग्या येतात, नर्वस सिस्टमवर देखील या व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असल्याने परिणाम होतो. तर मित्रांनो, आपल्याला आज या व्हिडिओमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी काही पदार्थ मी सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, ते पदार्थ आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कोणते शाकाहारी पदार्थ खाल्ल्याने शरीरातील बी ट्वेल्वची कमतरता भरून काढण्यास मदत होते हे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आता मी आपल्याला हे पदार्थ सांगतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात देणारा पहिला पदार्थ म्हणजे दूध आहे. दुधामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे प्रमाण खूप चांगले असते, त्यामुळे नियमित नियमितपणे दूध प्यावे असा सल्ला तज्ज्ञ देतात. मित्रांनो, दूध हा एक असा पदार्थ आहे की जो पदार्थ आपल्याकडे सर्वत्र उपलब्ध असतो. मित्रांनो, आपण जर दुधाचे दररोज सेवन केले तर आपल्या शरीरातील बी ट्वेल्वची कमतरता भरून काढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व जास्त प्रमाणावर देणारा दुसरा पदार्थ म्हणजे चीज. मित्रांनो, चीजमधूनही चांगल्या प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळते. त्यातही मोझेरेला, स्विस हे चीजचे प्रमाण व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या बाबतीत अधिक चांगले असतं असं मानलं जातं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपल्याला आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व जास्त प्रमाणावर देणारा तिसरा पदार्थ म्हणजे दही. मित्रांनो, आपण दही खाल्ल्याने आपल्या शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भरून निघण्यासाठी मदत होते. मित्रांनो, आपण नाश्त्यात किंवा स्नॅक्समध्ये या दह्याचा समावेश करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर फक्त दही खाण्यास आवडत नसेल तर आपण दह्याची लस्सी किंवा इतर पदार्थ करून त्याचा समावेश आपल्या अन्नात करू शकता.
मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व जास्त प्रमाणावर देणारा चौथा पदार्थ म्हणजे पनीर. मित्रांनो, शाकाहारी लोकांसाठी पनीर हा व्हिटॅमिन बी देणारा एक उत्तम स्रोत मानला जातो. पनीर लहान मुलांना आवडतेच, तसेच लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत पनीर हा सर्वांचाच आवडता पदार्थ आहे. यामुळे आपण जर पनीरचे सेवन आपल्या आहारात वाढवले तर आपल्या शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भरून निघण्यासाठी मदत होते. मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात उपलब्ध असलेला पाचवा पदार्थ म्हणजे मशरूम. मित्रांनो, आपण जर मशरूमचे विविध पदार्थ बनवून आपल्या रोजच्या आहारात समावेश करून नियमित प्रमाणात खाल्ले तर आपल्या शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता दूर होण्यास मदत होते. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.